महाराष्ट्रात सत्ता कुणाची? सर्वेने उडाल्या नेत्यांच्या झोपा. राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारा सर्वे आलाय समोर. शिवसेनेसह अजितदादांना धोक्याची घंटा. लाडकी बहीण कोणाला देणार मतांचं गिफ्ट? आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकत सत्ता ताब्यात घेण्यासाठी महाविकास आघाडीसह महायुतीनं देखील कंबर कसली आहे. त्यासाठीच सर्व पक्षांकडून जोरदार तयारी सुरू असल्याचं दररोजच्या घडामोडींवरून तरी आपल्याला दिसून येत आहे. परंतु अशातच एक धक्कादायक सर्वे समोर आलाय. त्या सर्वेमध्ये सर्वाधिक जागा भाजपाला मिळतील असं सांगण्यात आलंय, तर शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला सर्वाधिक फटका बसणार असल्याचं दिसतंय. राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारा सर्वे समोर आल्यानं अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आपण पाहत आहात nagar news 24. पॉलिटिकल पंचनामा या विशेष सदरामध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून निवडणूक आयोगानं हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. हरियाणात 1 ऑक्टोबरला मतदान होणार असून 4 ऑक्टोबरला निकाल जाहीर केला जाणार आहे. तर महाराष्ट्रात दिवाळीनंतर राजकीय फटाके फुटतील असं निवडणूक आयोगानं आता स्पष्ट केलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय पक्षांना तयारीसाठी आणखीन 2 महिन्यांचा कालावधी मिळालाय. 2 महिन्यानंतर होणारी विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होणार असल्याचं जवळपास आता निश्चितच झालंय. सध्या महाविकास आणि महायुतीच्या नेते मंडळींकडून विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी चालवली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने मुंबईत 16 ऑगस्ट रोजी मेळावा घेत विधानसभा निवडणूक एकत्रितच लढवण्याचे संकेत दिलेत. तसेच ज्येष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुती विरोधात वज्रमूठ आवळत महायुतीला सत्तेतून पायउतारा करायचंच असं आता निश्चय केलाय. त्यासाठीच उमेदवारी नाही मिळाली तरी चालेल, पण महायुतीचा सुपडा साफ करू अशी शपथही आता त्यांनी घेतली आहे. ज्यांचे आमदार जादा त्या पक्षाचा मुख्यमंत्री नकोय, तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करूनच निवडणुकीला सामोरे जाऊ असं उद्धव ठाकरे यांनी मेळाव्यात जाहीर केलंय. शरद पवारांनीही महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्त्यांनी एकदिलानं एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाण्याचा सल्ला दिलाय. तर दुसरीकडे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेला सध्या भरभरून प्रतिसाद मिळतोय. पहिले 2 हप्तेही लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केलेत. त्यामुळे महिला वर्गामध्ये आनंदाचं वातावरण तर आहेच. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादांनी सत्ता द्या, योजना कायमस्वरूपी चालू ठेवतो असा वादा देखील केलाय. सत्ता न दिल्यास योजना बंद होईल असा सूचक इशाराही दिलाय.
तर महाविकास आघाडीकडून आमची सत्ता आल्यास महिलांना 1,500 रुपये दिला जाणारा हप्ता वाढवण्यात येईल असं आश्वासनही दिलं जात आहे. दोन्ही आघाड्यांकडून सध्या घोषणांचा पाऊस पडतोय. असं असलं तरी लाडकी बहीण योजनेचे पहिले 2 हप्ते महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे, हे मात्र वास्तव आहे. अशातच मॅट्रिस सर्व्हे एजन्सीने आणि टाइम्स नावने शुक्रवारी महाराष्ट्र, झारखंड आणि हरियाणा या 3 राज्यांमधील मतदारांचा ओपिनियन पोल जारी केलाय. महाराष्ट्रातील ओपिनियन पोल हा राजकीय नेत्यांची झोप उडवणाराच आहे. विधानसभेच्या 288 जागांमध्ये महायुती आघाडीवर दिसतीये, तर महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा कमी नाही असंच चित्र आता दिसून येत आहे. सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात आज विधानसभा निवडणूक झाली तर भाजपाला 95 ते 105 जागा मिळतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला 19 ते 24 जागा आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला 7 ते 12 जागा मिळतील. काँग्रेसला 42 ते 47 जागा मिळतील. उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेला 26 ते 31 जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 23 ते 28 जागा मिळतील. तर इतर पक्ष आणि उमेदवारांना 11 ते 16 जागा मिळतील असा अंदाज आहे. मतांच्या सर्वेक्षणानुसार भाजपाला 25.8%, शिवसेनेला 14.2% आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 5.2% मत मिळण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसला 18.6%, शिवसेना ठाकरे गटाला 17.6%, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 6.2 आणि इतरांना 12.4% मतं मिळण्याची शक्यता आहे. या सर्व्हेनुसार राजकीय नेत्यांच्या झोपा उडाल्यात हे मात्र नक्की. हा सर्व्हेचा अंदाज जरी असला तरी विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती यश मिळतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी पाहत रहा nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.